तर मेळच असता, थोडक्यात वाचला. आणि परत मला दिसू पण नको, निघायचं तिकडं, कळलं का? वैताग आलाय मला, वाचला तू आज, नाही तर मेलच असतं माझ्या हातून चांगलाच.
आज तर फुटलंच असतं, पण थोडक्यात वाचलं. फिरलंय सगळं फिरलंय.
वैताग आलाय मला देवा, खरंच वैताग आलाय. राहूच वाटेना मला तर इथं. मोलकरीण भरून ठेवलं नुसतं घराची. उठ आणि सुट, नुसतं स्वयंपाक कर, कुठं भांडी घास, कुठं कपडे धु. आराम म्हणजे कसलाच आराम नाही करायचा. आणि स्वतः नुसतं पडून राहायचं कवर पण. काम नाही ना कसलंच. हाय सून करते सगळं, हाय सून करते सगळं, मग झोपा काढायच्या. सून करायची होती का मोलकरीण करायची होती तेच माहित नाही. पहिला तर आम्ही सांगायचं होतं ना की बाबा सून नकोय आम्हाला, मोलकरीण पाहिजे. म्हणतं तरी आलं की जाऊ दे बाबा, मोलकरीण म्हणून इथं आणलंय म्हणून. चाललंय तरी काय काय कळतच नाही बाबा मला तर. मुर्दे, मी तर जाते माहेर निघून. मला तर वैताग आलाय. असं वाटत होतं राहू दे, जाऊ दे, जाऊ दे, चला आज कळन मग कळन. कळायचं तर नावच घ्यायचं नाही, तसंच पडून राहायचं कवर पण. मुद्दाम करायचं तेवढं, ऐकून न ऐकल्यासारखं. करू नाही करा तर मी तर करणार पण नाही. तसंच पडू दे सगळे धुणं भांडी कपडे बिपडे सगळं तसंच पडलं तरी चालेल. मी तर काहीच करत नसते आता. हा सांगून ठेवलंय, करायचे नाही करा तर तसंच पडू द्या. स्वयंपाक पण मला पण कळ मग स्वयंपाक कोण करतय कोण काय करतय ते. ही भांडी पण उचलणार नाही, अशीच पडू दे. आता मी जाते, मला नाही इथं राहायचं.
आत्या, आत्या, तू दीदी नाही का मला इथं मारलं, परत इथं मारलं, ताट फेकून फेकून मारलं, तुमची भांडी सगळी चिपून टाकली आणि म्हणली की नाही का मी माहेर निघून जाणार आहे आणि इथं कोणच नाही माझं, मी निघून जाणार आहे अशी म्हणली. आणि म्हणली तुम्हाला लय शिवाय दिलं तिने. अशी म्हणली की नुसतं झोपून राहते तुम्ही आणि नका सगळं काम माझ्यावरच देते.
पण तुला कशामुळे मारलं?
काय नव्हतं केलं मी, नका घसरून पडलो आणि लगेच माझ्या डोक्यावर ताट मारलं.
ताट माराय का त्या बापाच्या गुण भांडी आणल्यात काय तिनं?
तर रागात माझ्यावर राग काढते सगळी. तुम्ही सगळा राग माझ्यावर काढते दररोज, एका दिवस जात नाही माझ्यावर राग नका. आणि परत तुम्हाला शिव्या पण देते आणि तुम्हाला म्हणते की तुम्ही नुसतं झोपून राहतात, काय काम नाही करत तुम्ही, तर सांगा.
पण तो काय केलं तिला?
मी काय नव्हतं केलं, ते सगळं राग माझ्यावर काढणार. तुम्ही उठून सांगा बरं का तिला.
थांब थांब, मी बघते तिच्याकडे, थांब जरा.
नुसतं माझ्यावर सगळं करते.
नाही, नाही, दात कशामुळे खाते तुझ्यावर?
दात खाते माझ्यावर.
काय घेणं पडलं दात खायचं एवढं?
रागात नुसतं माझ्यावर सगळं राग करते ती.
राग काढायला पण तो काहीतरी गुन्हा केला असेल म्हणून मारला हे केला असेल. काय खाय प्यायला मागितलं होतं का तिला?
नाही.
मग?
मी आपलं ताट घासलं आणि नेमकं ताट घासत होतं आणि नका
जेवलेला ताट तोला घासायला लावलं वय?
मी नाही का तो थोडे वेळ ती नाही का पाणी सांडत म्हणून मी नाही का पटकेस पळत पळत आलो आणि बाहेर घसरून पडलो तर नाही का कपड्याला थोडस अंगाला लागलं बरं का चिखल, म्हणून नाही का माझ्या डोक्यावर ताट वगैरे फेकलं तिने.
फेकलं होय? थांब, मला बघू दे तिच्याकडे.
हा. आणि तुमच्या सगळी भांडी ती तिकडल्या घरात आहे.
कुठं आहे ती? तिकडल्या घरात आहे होय. थांब, मी बघतेस तिच्याकडे आता. रडू नको, गप. मी बघते म्हणजे बघते तिच्याकडे. गप गप, रडू नको, गप.
Yes yes.
त्या जाळी इथं पडली, ताट तिकडं पडले, काय भानगड आहे? तिकडं दार तर लावलेलं आहे. काय कळाना झाले, कुठे गेली काय कळाना. अगं बाई, ह्या तर घरात नाही बी. कुठे गेली काय की? काय ग, काय टाकले?
काय भांडी आहेत.
भांडी टाकले, मग उचला येत नाही तुय?
नाही उचलणार.
का का नाही उचलणार?
नाही उचलणार.
आ?
नाही उचलणार भांडी.
का नाही उचलणार? पण कारण काय त्याला?
नाही उचलणार, नाही उचलणार.
नाही उचलणार म्हणजे?
मला नका सांगू तसले काम.
मग का फेकली तू भांडी बाई?
माझी भांडी होती, फेकली बाहेर.
आणि ही भांडी तुझी आहेत काय? तुझी भांडी आहेत का?
भांडी तुझी नाहीत म्हणजे ही भांडी कोणाची? माझीच आहेत की
माझी आहेत, माझी. तुझी भांडी तिकडे आहेत मांडीला.
ही माझी भांडी आहेत, माझी.
तीच म्हणते माझी भांडी आहेत ती.
माझी भांडी आहेत. ती ताट होय, ती ताट तुमचं असेल, ही भांडी माझी.
हा. नाही नाही, ही सगळी भांडी माझी आहेत, पहिली वापराय काढली. तुझी आहेत तशी खापट पडल्यात बघ घरात.
हा का? नका सांगू तुम्ही तुमची भांडी आणि माझी भांडी.
हा. तीच म्हणते.
माझी भांडी येते माझ्या माहेरून आणलेली, जर नीट बघा.
माहिती तुझ्या भांडी, तुझी भांडी तुला ओळखू येतात का बघ पहिलं.
येतात येतात, तुम्ही मला सांगू नका.
म्हणून तर मग ह्याच्यावर फेकवाय लागली.
तुम्ही मला सांगू नका माझी भांडी, मला लगेच ओळखू येतात, माझे नाव येतं भांड्यांवर.
लय नाव आहेत भांड्यांवर. काय दिलं काय काय आयडी एवढं पितळ्यावणी, त्यात जेवता येत नाही एक माणसाला युनिट टिटकं.
हा. हा का? तुम्ही आता ते तर तुम्हाला आवडते ताट, हे ताट त्याच्यात तर खातात ना तुम्ही, खाऊ नका.
तीच म्हणते. ती माझी आहेत म्हणून मी खाती.
माझी ताट आहे ती, माझी, माझ्या आईने दिली होती.
हा, तुझ्या आईने दिल्या तेवढ्या एवढ्या एक एक परातीवणी.
पुन्हा माझ्या आईनी, माझ्या आईने एवढे दिले तरी मोठ्या मोठ्या.
हा. हा, तीच म्हणते परातीवणी दिल्यात.
हा, असू द्या असू द्या, तुम्ही सांगू नका मला, सांगू नका.
हा. त्यात हे खाता येईना का पेता येईना, पाणी घे काढून घेतला का चालले वगळून एका साईडला, असं ताट दिल्यात.
दिलेत ना. हा का?
हा.
तुम्ही मला सांगूच नका आत्या, ती भांडी माझी आहे, मी फेकली, मला वाटलं मग फेकली.
तेच म्हणते. नाही नाही, ती तुझी भांडी नव्हती म्हणून तू फेकली.
ती भांडी तुम्ही मला सांगू नका फेकायची नाही का? मला वाटली आणि का नाही फेकू मला सांगा, का नाही फेकायची मी?
अगं पण का फेकली म्हणजे तुला कळत नाही का भांडी आपली कशी घासून घुसून ठेव, डायरेक्ट कुशाल बाहेर फेकून देती.
हे बघा, काम कोण करतंय? मी करते. घरातली काम कोण करते? दिवस संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ मी करते. तुम्ही काय करता तेवढं फक्त तिथं जाऊन झोपा काढता त्या खाटावर.
झोपा काढता मग झोपली होती.
ती खाट जसं काय तुम्हाला हे करून दिली तशी तुम्ही त्या खाटावर बसून राहता. भूक लागली का आण जेवायला, काय लागलं का आण जेवायला, बरं ते फक्त तेवढ्यासाठी तुम्ही.
मग सुनाचं काम आहे तिथं, सुनाने करावंच लागत आहे.
मी काय नोकर दिसते का तुम्हाला?
हा.
नोकर दिसते तुम्हाला? मी नोकर म्हणून आणला का तुम्ही मला इथं?
मग अगं सून बनवून आणली म्हणजे सुनाचं काम आहे भांडे घासायचं, धुणं धुवायचं, झाडून काढायचं, पुसून काढायचं.
सासूचं काम नाही का?
हा.
सासूचं काम नाही का?
तिला होतं तेवढं ती करती.
काय नाही कर सासू, झोपून राहते नुसती तिथं जाऊन त्या खाटावर. तिला जसं काय ते खाटला नाही म्हणतात का, म्हणतात दिली तशी अशी तशीच राहते तिला सासूला. तसं विषय झाला तुमचा. तिथं झोपायचं, तिथं जाऊन झोपायचं. काय लागलं का आण जेवायला, काय पाहिजे का आण, पाणी आण. अजून
अगं पण अजून काहीच नाही मग करती म्हणून काय झालं?
का बरं?
हा.
हात पाय आहे तो पण करावं माणसाने जरा कळा, एवढं कळत नाही का तुम्हाला?
अगं तुला दुखलं खुपलं तरी कळतं का?
काय दुख? मी आल्यापासून तुमचं दुखत आहेच.
हा? काय दुखत नाही माझं सांग ना.
काय दुखत?
गुडघं दुखत्यात, पाय दुखत्यात. हा,
आल्यापासून तुमचं दुखत आहेच म्हणे, काय दुसरं काय विषयच नाही. मलाच जीव नाही फक्त, मीच माणूस नाही, माझंच काही दुखत नाही, तुमचं सगळं दुखतं.
मग तुला वाटते आई मोल करून करून आणली काय?
मोलकरणीच करून आणली तुम्ही ते फक्त नावाला फक्त म्हणले सून आहे, सून नाहीये मोलकरण आहे.
तीच वाटते.
तुम्ही ते सून म्हणायचं होतं ना, सून चुक शब्द चुकलाय तुमचं, ते तुम्हाला मोलकरण म्हणायचं होतं. खरं तुम्ही म्हणले की जाऊ दे, तसे तुम्हाला कोण दिली असे तेव्हा पोरगी, आहे का नाही?
आहे का नाही?
खरंय.
त्याच्यामुळेच तुला वाटत असल की बरं झालं, तुला वाटते आमच्यावर तुला दबाव घालते तू.
काय दबाव घालते?
हा, थोपा टाकी ती आमच्यावर.
कोण दबाव घालते? नाही दबाव घालत तुम्ही. तुम्ही उलट आहे ना, मला मोलकरीण करून ठेवलं इथं, घास भांडी धुव कपडे कर स्वयंपाक.
तीच म्हणते. मग सुनाचं काम असतंय, सुनाने करावंच लागत ही.
कोण नाही, कोणत्या पुराणात लिहिलं नाही की सुनानी सगळं काम करावं आणि सासूने बसून राव झोपून राव म्हणून.
मग तीच म्हणते करावंच लागत आहे सासूने सुनाने.
नाही लागत करायला. आणि मी इथून पुढे ना आता मला आहे ना एक काम सांगायचं नाही, मी काम करणार नाही.
काय नाही सांगायचं? सांगणार सांगणार.
मी वैताग आहे, मी माहेर निघून जाईन.
उचल ती भांडी, ती भांडी उचल.
मी उचलणार नाही, नाही उचलणार,
का उचलणार नाही तू? तुला सांगितलं एकदा अस्मिता, तुला नीट सांगते, ती भांडी उचल.
नाही नाही उचलणार,
तेच म्हणते ती भांडी उचल आणि मुकाट्याने ती भांडी उचलून घासून काढ.
नाही नाही म्हणलं ना, नाही नाही उचलणार मी भांडी.
का उचलणार नाही तू?
मला उचलाय सांगायचं नाही. ते ताट उचला नाही तर काय करा.
काय नाही सांगायचं?
मला एक गोष्ट सांगू तुम्हाला, ही ताट, ही भांडी, आतली घरातली कपडे, ती आतली भांडी, ती मांडीवरची भांडी, काही करायचंय ना ते करा.
हा हा हा,
भंगारात विकून टाका, ते कपडे जाळून टाका, मला काहीच घेणं देणं नाही राहील.
मग तुला नेमकं करायचंय काय?
मला काम नाही सांगायचं काही.
काम नाही सांगायचं मग तू नुसते आयतं बसून खाणार का? काम नाही करणार मग कोण काय करणार तू?
तुम्ही खातात ना, तुम्ही खातात ना, तुम्ही खातात ना इथं बसून.
हा, मी खाते माझ्या लेखात जेवण, नवऱ्याचं जेवण. ताट उचल आणि सुनाच्या पद्धतीने सुनाने राहायचं.
हे बघा, माझा सासरा आहे, माझा नवरा आहे, त्यांच्या जीवावर मी बसून खाईन. तुम्ही मला सांगू नका. तुम्ही पण नुसतं बसूनच राहतात ना,
मग त्यांना लाव भांडी घासायला, धुणं धुवायला.
मग तुम्ही धुवा की. तुम्ही काही कसं, तुम्ही कसं बसून राहतात?
मी करणार नाही, नाही करणार.
का नाही करायचं?
त्यांना लाव भांडी घासायला, धुणं धुवायला आणि मग बसून राह.
का नाही करणार? तुम्ही तर आता म्हणले ना, तुम्ही काय म्हणले आता, मी माझ्या लेकाच्या आणि माझ्या नवऱ्याच्या जीवावर बसून खाते, बरोबर आहे का?
हा, खाणार आहे मी.
मग मी माझ्या सासऱ्याच्या जीवावर आणि माझ्या नवऱ्याच्या जीवावर बसून खाल्लं, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का?
प्रॉब्लेम काय म्हणजे तू उचल म्हणते, शेवटचं म्हणते मी तुला, उचल गुढीत ताट.
मी नाही उचलणार,
तुला गुढीच सांगते मी अस्मिता, शेवट सुनाच्या पद्धतीने सुनाने राहावं, सासूच्या पद्धतीने सासूने राहावं, पण ताट उचल.
मी उचलणार नाही, उचलणार नाही, नाही उचलणार.
मला ताट नाही उचलणार?
नाही
खरंच नाही उचलणार?
नाही.
अगं पण का?
ते का मला माहिती नाही, मी ताट उचलणार नाही.
अरे बाय, उचलते नाही तर उचले ना आता. मला तरी काय करायचं, उचलू नाही तर.
ही कुठं गेली? दिदे, दिदे, इथं तर तिकडे दे, तुझी जिंदगी खराब व्हायला लागली आणि तू इथं फुलं गोळा करत बसली.
काय जिंदगी खराब व्हायला लागली? मगाशी काही ताट कमी पडले की काय? पुढच्या वेळी लाटणंच घेईन मग कळ. मग मला एवढंच म्हणायचंय, तू जगला कस काय रे? जिवंत आहेस वय अजून?
हाय.
हाय.
मारणार नसेल ना तर तुला सगळं खरं सांगेन.
काय?
तू मारणार नाही ना, तुला सगळं खरं सांगेन.
काय बोल, जर बघून मी पुढच्या पुढे बघ, तू बोल.
अगं आत्या नाही का दुसरी बायको बघू राहिले.
कुणाला?
तुझ्या नवऱ्याला.
माझ्या नवऱ्याला?
हा.
कोण?
आत्या, तुझी सासू.
माझी सासू होय?
हा.
दुसरी बायको करायला लागली का?
हा.
तुला कोण म्हणलं?
मी ऐकलं माझ्या कानाने स्वतःच्या.
हा का?
बघ, तुला तो संसार वाचवायचा असेल तर वाचव, फुलं दे सोडून.
खरंच सांगतोय का तू?
खरं सांगतोय, माझ्या कानाने ऐकलंय.
आणि बर बर, बघतेच मी कोण माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून देतोय. कुठे गेली ती म्हातारी? हा, माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायला निघली होती.
काय म्हणली तू?
काय, माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून देणार का तुम्ही?
हा, अगं तुला मगाशीच दिनता धरून आपटाय लागत होती, भांडीन बिंडीन टाकली तवा. तुला म्हातारी कशावरून म्हणते तू?
तुम्ही काय म्हणले? मी तुम्हाला विचारते काय? म्हाताऱ्याच तुम्ही, त्याच्यामुळे तुमचा मेंदू चाललाय हे होत.
काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायचं तुम्हाला?
आणि कोण म्हणलं तुला लग्न लावून देते म्हणून?
हा का?
हा, काय कानाने ऐकलं?
मी माझ्या कानाने ऐकलं, ऐकलं माझ्या कानाने मी सगळं. तुम्ही माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून देणार का?
कानाने ऐकलं म्हणती, लग्न लावून देणारी म्हणली.
कोण भेटणार आहे तुम्हाला?
म्हणली तू म्हातारी.
तुम्हालाच म्हणले, तुम्ही म्हातारेच आहेत ना, त्याच्यामुळे तुम्ही असं येड्यासारखं करायला लागले. माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायला.
अगं पण येड्यासारखं मी काय केलेच नाही. तुला मगाशी भांडी बिंडी आपट, तुला काय म्हणलं, भांडी आपटू नको, उचल. काय म्हणली मी उचलणार नाही.
ते भांड्याचं मला सांगूच नका.
हा,
तुम्ही माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून निघले होते का नव्हते?
त्या डोक्यात फिट बसली, लग्न लावून दे, मग देणारच आता लग्न लावून.
लावून तरी बघा ना फक्त, तुम्ही फक्त माझ्या नवऱ्याचं लग्नच लावून द्या बरं, बघते मी पण.
लावूनच देते. हा देते लावून.
हा, तुम्ही पण बघा काय होतंय ते पुढं.
हा नाही ना, देते लग्न लावून मी.
काय देते लग्न लावून?
हा लग्न लावून दे आणि तू बस तशीच.
हा, तुम्हाला अगोदरपासून काय
हा मस्तपैकी कामदारी पोरगी घेऊन येते मी त्या.
तुम्हाला भेटली तर ना माझ्या नवऱ्याचं लग्न लावून देऊ, मी केसच करेन डायरेक्टली.
हा
आणि पोलीस तुमच्यावर केस करा, तुमच्यावर.
कोणावर केस करणार? कोणावर? माझ्यावर कशामुळे? पोरगा जर तयार असलं तर काय करणार आहे?
काय नसतं, डायरेक्ट पोलीस म्हणते घरात बायको असून पहिली दुसरं लग्न करायची गरजच काय होती?
हा म्हणे मी राहतच नाही. 4 महिने 2 दिवस राहते का 4 दिवसांनी पळती, 2 दिवस इथं राहते का 4 दिवसांनी पळती.
हा, सगळे सांगायला,
हा लुटू लुटू एवढी बॅग अडकते बघणार का निघाती म्हणे.
सगळे सांगायला, तुम्ही मला सांगू पण नका.
हा
सगळे सांगायला की कोण किती दिवस राहत आणि कोण किती दिवस नाही.
कोण का सगळे काय गावातले लोक येत नाही सारखं बसून नाही तिथं बघायला, तेच म्हणते.
हा हा, हायत हायत हायत. तुम्ही एवढंच माझं एवढंच म्हणणं आहे की माय नवऱ्याच तुम्हाला दुसरं लग्न लावून द्यायची गरजच नाहीये. आणि तुम्ही म्हणल्याच का?
अगं पण तू विचार कर, मी काहीच डोक्यात घेतलं नव्हतं, पण तू म्हणते म्हणून आता डोक्यात घेतलं.
लावून बघा ना.
तुम्ही ना दुसऱ्यांच्या नवऱ्याचे लग्न लावून देण्यापेक्षा स्वतःच लग्न, नवऱ्याचं लग्न लावून द्या.
काय म्हणली तू?
कारण आहे ना, ऐका. ऐक.
नाही नाही नाही, काय म्हणली तू?
तुम्ही माझ्या हात का उकरायला लागलात?
हा? नाही नाही, तू काय म्हणली?
तुम्ही माझ्यावर हात का उकरायला लागलात?
माझ्या नवऱ्याचं लगीन लावून देऊ? हा?
हा, तुमच्याच नवऱ्याचं लग्न लावून द्या. आणि परत आहे ना मला हात हे नाही करायचं.
तीच म्हणते.
तुम्ही आहे ना, तुम्ही ना आज
हा? तुला सांगितलं नाही म्हणते ना, मला सोडून दे बघा, मी तुला आता सांगते. हा, तुझं प्रत्येक वेळा तसंच झाले, माझ्या नवऱ्याचं लगीन लावायला निघली.
माझं का पोर साईडला, सारखं साईडला, मला हात लावायचा नाही.
हा, तीच म्हणते माझ्या नवऱ्याचं लगीन लावती.
हा, ह्याच्या अगोदर पण लय वेळा झालंय.
हा?
तुम्ही माझ्यावर किती वेळा तरी हात उचललाय.
नाही नाही नाही, तू आहे ना निघूनच जा, राहू नको इथं.
तुम्ही निघून जा इथून, तुमचं घर नाहीये हे.
मी नाही जाणार. मी ना पहिलं मी आलेली, तू मागून आली.
काही तुमचं घर आहे का?
हा हाय, हे सगळं माझंच आहे आता.
कुठून घर आहे तुमचं?
हाय.
तुमचं नाही ते घर.
नाही,
नाव आहे का तुमचं? आहे का अनिता वगैरे?
सगळे.
तुमचं नाव आहे ना काही?
हा, सगळे माझ्या नाव.
अनिता वगैरे काही?
हा,
माझं पण नाही म्हणत मी, खरं तुमचं पण नाही. तुम्ही पण राहायचं ना, मी पण नाही राहत.
हा, मग जा तू पहिले, मी मागून जाते, तू नंतर आली.
हा, असं नसतंय.
हा,
पहिलं कोणी आलं? तुम्ही आलात ना, पहिलं तुम्हीच जायचं. मी माझी मी बघून घेईन.
तू मागून आली, तू मागून अगोदर जा आणि मी नंतरून जाते.
नाही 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 नाही, जायचं तुम्ही.
हा, नाही नाही, जा.
तुम्ही निघायचं बघायचं इथं थांब.
काय म्हणली तू? काय म्हणली?
माई केस, आता माझी केस सोडा बरं का, तुम्हाला लय वेळ सांगते मी.
हा, नाही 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 नाही, जमणारच नाही.
माझी केस सोडा. हे आता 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 कसं बघा.
अगं पण माझी केस धरती, तुला काय वाटतंय का? कसं धरा मोठ्या माणसाचे केस का काय?
नाही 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 नाही, काय नाही होत, काय नाही होत, काय नाही होत केस, काय नाही होत तुमचे केस धरून.
नाही नाही, सांग बरं मला. नाही नाही, कसं धरा काय तुला कळतं का? केस धरायचे? हा, कळतं?
आई शपथ. मी ना आता तुम्हाला गोडीत सांगते, सोडा माझी केस.
तेच म्हणते, केस धरायचं कळतं का तुला? तेच म्हणते, वाटतं का तुला काही? हा,
तुम्ही मला शिव्या देता, तुम्ही मला माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायला निघलं. तुम्हाला काही अक्कल बिक्कल आहे का नाही?
अगं पण मी कवा तुला शिव्या दिल्यात? मी कवा शिव्या दिल्यात तुला?
काही दिलं तुम्ही? दिलं तुम्ही शिव्या. माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करतो म्हणले तुम्ही, करतो म्हणले होते ना?
कोण? थांब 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 थांब, तुला कोण म्हणलं?
कोण म्हणलं?
कोण म्हणलं तुला?
ऐकलं मी.
कोणी?
मला मला माहिती तुम्ही बोलले तर.
नाही नाही, मी बोललेच नाही.
तुम्ही बोलल्या.
नाही.
ती नाही बोलला मला की मला आत्याने सांगितलं दिदे तुझा संसार उद्ध्वस्त करणारे, ते वाचव नाही का असं म्हणले. तुम्हाला असं बोलला.
अगं थांब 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 थांब. मग आता पिले आहे ना, पिले आपल्या दोघीत आग लावितोय. पिले आपल्या दोघीत आग लावितोय. मला येऊन काय म्हणला?
खोटं बोलता तुम्ही.
अगं नाही खोटं बोलत. मला ऐक ऐक, मला येऊन काय म्हणला की दीदी भांडी आपटी ती, दीदी धुणं ती फेकून दिलंय, भांडी फेकून दिल्या, आणि मला एकाचं दोन येऊन सांगितलं.
तुम्ही खोटं बोलता. कुणी? पिल्लेनी?
हा, आणि माझं मी आणलं, मी बघते तिच्याकडे म्हणल्यावर ती तुला एकाचं दोन येऊन सांगितले.
बर सोडा केस, सोडा केस, सोडा केस, सोडा
हा, सोड तू आता, बघू दे मला. न्यार त्याला बोलून घे, तसं बोडीत बोलव त्याला. तू जर जर दामात जर बोलवलं तर ती येणार नाही.
सोडा केस सोडा. त्या आपण काय करू, थांब असंच थांबा. आपण काय करू, त्याला गोडीत बोलू, असं तो येणारच नाही.
चालेल, बघ बाय तुझ्या मनाने.
हा, तुम्ही 2च मिनिटं इथे थांबा, मी लगेच आलो.
हा हा हा, काय पोरगा असन बाई, खुशाला आग लावितोय.
ए पिलू राजा, इकडे ये बाळा, इकडे ये.
काय बोलला तू?
मग काही बोललं.
काय बोलला तू?
काय नाही.
इकडे हो पुढं. हो इथं मधी. काय बोलला तू? इथं मध्ये मग थांब.
काय नाही.
काय बोलला तू?
काय नाही.
तू काय म्हणला? मी शिव्या दिल्या?
नाही.
बोलतोय तू खोटं बोलतो, खोटारडा तू, खोटारडा
काय संग भांडायला लागली?
ती मनाने म्हणते काय आहे?
झालाय तू. खोटं बोलतोय, खोटं बोलतोय तू, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय तू, खोटं बोलतोय.
हा.
खरं सांग तू, खरं सांग.
खरं सांग, काय बोलली मी तुला? तू काय म्हणला मला येऊन ती भांडी आपटी ती, धुणं आपटी ती, साड्या फेकून देते म्हणला का नाही? हा, आता कसं कबुली झाला?
काय म्हणलं तू? मी शिव्या दिल्या, मी शिव्या दिल्या, मी शिव्या दिल्या, मी शिव्या दिल्या. कधी दिल्या शिव्या त्याला? कधी दिल्या मी शिव्या त्यांना?
मी नाही सांगितलं.
कधी दिल्या? हा का?
बघ, तुझं आजपासून आहे ना खाणं पिणं सगळं बंद.
आता मी बरंच आहे.
हवा बंद नाही केली तुझं, तेच म्हणते हवा घेतोय ना, हवा नाही बंद केली.
खोटं बोलतोय, खोटं बोलायला लागलास वय रे.
हा.
मी शिव्या दिल्या, लग्न लावून देणार आहे ना?
हा, एकाचं दोन लावशील का इथून पुढं?
लग्न
मी नाही लावलं.
हा, एकाचं दोन लावशील का मला सांग एवढंच.
लग्न लावून देणार आहे ना तू? इकडे. काय म्हणला तू?
आजपासून सगळं बंद तुझं. हा,
काय म्हणला तू? लग्न लावून देतो म्हणजे ना? शिव्या दिल्या ना मी? कधी दिल्या शिव्या? कधी दिल्या शिव्या मी?
इथं मध्ये उभा राहा, खरं बोलत जा.
कधी दिल्या शिव्या मी? कधी शिव्या दिल्या मी? कधी दिल्या सांग लवकर मला शिव्या.
मी नाही लावलं.
तू काहीतरी तू बोलला, शिव्या दिल्या तुला.
आ.
हा, तुला अजून सांगते हे बघ, परत जर भांडणं लावली, एकाचं दोन करून सांगितलं, तुझ्यापेक्षा वाईट, एवढं लक्षात ठेव.
आ.
ती निघायचं आता. आणि हे बघ, खायला प्यायला तसलं काहीच नाही. निघ.
आ. तर बाबा जेवणार घालायचं मला.